नमस्कार, जय भीम, जय भारत, जय संविधान. मी विनोद कवडुजी खोब्रागडे एक जबाबदार व जागृत नागरिक आहे, कायद्याचा विद्यार्थी आहे, भारतीय संविधानाचा अभ्यासक आहे, एक लोकप्रतिनिधी आहे, जनप्रतिनिधी आहे आणि RTI कार्यकर्ता आहे. आणि मी जे काही कामं जनहिताचे करून दाखवलेले आहे त्या या देशामध्ये एकाही आमदार, खासदार, मंत्र्यांनी केलेले नाही, म्हणून मी अधिकारवाणीने बोलत आहे. आज नागपूर येथे महाबोधी महाविहारच्या संदर्भामध्ये भव्य धरणा आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये माननीय आमचे भंते आकाश लामा यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय बौद्ध महासभेचे प्रभारी भीमराव आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडत आहे आणि या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी अनुयायी यांनी या कार्यक्रमामध्ये यावे. जाहीर सभा आहे आणि भारतीय आमची महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी काय उपाययोजना करावं लागेल हे मार्गदर्शन करणार आहेत. आणि मी सुद्धा यामध्ये महाराष्ट्रातील ना ते भारतातील पहिली ॲट्रॉसिटी ॲक्ट कलमांतर्गत तिथल्या बिहार सरकारवर, मुख्यमंत्री नितीश कुमारवर, मुख्य सचिव तिथले मीनावर, गयाचे जिल्हाधिकारी त्यागराजनवर आणि तिथल्या महंत पुजाऱ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टच्या अंतर्गत मी फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी जिल्हा न्यायालयामध्ये केली आहे आणि ती महाराष्ट्रातली नाही तर भारतातली पहिला ही केस असल्यामुळे मी कोणत्या मार्गाने न्यायालयामध्ये गेलो हे सांगण्यासाठी मी सुद्धा मार्गदर्शन करणार आहे. नेमका हा कायदा काय आहे, ज्या अर्थी 6 जुलै 1949मध्ये जे महाबोधी टेम्पल ॲक्ट तयार झालेले आहे, त्या ॲक्टमध्ये 9 सदस्य आहेत, 4 हिंदू आहेत, 4 बौद्ध आहेत आणि एक तिथला जिल्हाधिकारी हा सुद्धा हिंदू अध्यक्ष आणि तिथे 4 जे सदस्य उपस्थित राहिले तरी कोरम पूर्ण होतो, त्यांना कोणताही अधिकार आहे. हे सर्व या कायद्यामध्ये असल्यामुळे आणि हा विसंगत कायदा असल्यामुळे भारतीय संविधान या देशाला लागू होऊन 26 जानेवारी 1950ला लागू झाल्यानंतर आर्टिकल 13मध्ये 13नुसार हा विसंगत कायदा ऑलरेडी नष्ट झालेला आहे. परंतु इथले जे शासन प्रशासन आहे आणि आमचे जे काही तज्ज्ञ मंडळी आहे यांना अजूनही त्यांची ज्ञान नसल्यामुळे हा कायदा विसंगत असून ऑलरेडी संविधानाने रद्द झाला असताना सुद्धा आज ते महाबोधी महाविहार आमच्या ताब्यामध्ये नाही आहे. तिथे पंडे लोक कब्जा करून बसलेले आहे. ज्या अर्थी त्या कायद्यामध्ये जे कलम 1 ते 17 आहेत, त्या कलम 1मध्ये त्या मंदिर हा शब्द प्रयोग केलेला आहे. मंदिर ऑलरेडी नसून तो विहार आहे आणि आम्ही बौद्ध विहार विहार हे मानतो, मंदिर हे आम्ही मानत नसतो. तर कलम 1मध्ये आहे. कलम 2मध्ये जे महंत आहे, समिती आहे, यांचे कार्यस्थान दिलेले आहे. कलम 3मध्ये सरकारचे नियंत्रण म्हणून त्याच्यामध्ये हे केलेले आहे. कलम 3(2मध्ये जे समितीचे सदस्य नेमणूक केलेली आहे आणि कलम 9मध्ये मंदिराची देखभाल करणे, मंदिराच्या पुजारी, कलम 9 डमध्ये मंदिराचा पूजा अर्जा करणे आणि पिंडदान करणे हे तरतूद केलेली आहे. आता ज्या विहारामध्ये पिंडदान करताच येत नाही हे विसंगत आहे. बाबासाहेबांनी जे आम्हाला धम्मदीक्षा देताना 22 प्रतिज्ञा दिले, त्यामध्ये मी हिंदू यांना देवधर्म मानणार नाही हे अनेक त्याच्यामध्ये अटी शर्ती दिली आहे. आणि ते ज्या विहारामध्ये महाबोधी महाविहारमध्ये आज हे विसंगत असे काय तिथं पिंडदान करणे चालू आहे, तिथे ते जमीन हस्तगत करणे चालू आहेत, त्या जमिनीची देखभाल करत नाहीत आणि अशा प्रकारे त्या महाबोधी महाविहार आज आमच्या ताब्यामध्ये नाही. ज्या अर्थी हिंदूचे मंदिरे हिंदूच्या ताब्यामध्ये आहेत, ख्रिश्चनाचे चर्च त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, मुस्लिमाचे मस्जिद त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, शिखांचे गुरुद्वार त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, जैनांचे मंदिरं त्यांच्या ताब्यामध्ये आहेत, प्रत्येक समाजाचे धर्माचे मंदिरं त्यांच्या ताब्यामध्ये आहेत. तर आमचे बौद्ध विहार महाबोधी महाविहार आमच्या ताब्यामध्ये का नाही हा प्रश्न आज सर्व नागरिकांना पडलेला आहे. बौद्ध समाजालाच नाही तर बाकीच्याही समाजाला पडलं आहे. सरकारला का नाही पडलं आहे? का नाही त्यांच्या आमच्या ताब्यामध्ये देत? का तिथं विसंगत असे कायदे चालू आहे, पिंडदान करणे चालू आहे? तिथे तथागत भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झाले त्या ठिकाणी आणि त्या म्हणून सम्राट अशोकाने तिसऱ्या शतकामध्ये ते महाबोधी महाविहार बांधण्यात आलेले आहे. असे असताना अनागारिक धम्मपाल यांच्या माध्यमातून 132 वर्षापासून तिथे आंदोलन मोर्चे चालू आहे, तरी आम्हाला न्याय भेटत नाही. म्हणजे एकीकडे तुम्ही न मागता बाकीच्या मंदिरांना बाकीच्या यांना तुम्ही न्याय देताना आम्ही एवढे आंदोलन मोर्चे करत असताना तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकत नाही. का न्याय देऊ शकत नाही? कारण यामध्ये हे जो ॲट्रॉसिटी कायदा आहे, या ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये ऑलरेडी प्रकरण 2 सेक्शन 3(1)(n) मध्ये स्पष्ट नमूद आहे, अनुसूचित जाती किंवा जमातीचे लोक ज्याला पवित्र किंवा अत्यंत आदरणीय समजतात त्या कोणत्याही वस्तूला उद्ध्वस्त करणे, नुकसान पोहोचवणे, त्याला विद्रुपीकरण करणे हा गुन्हा आहे. आणि ॲट्रॉसिटी गुन्हा असतानासुद्धा आमच्या जे तज्ज्ञ म्हणणारे लोक आहेत समाजाचे, यांनी एकाने ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला नाही त्यांच्यावर.
बिहार सरकारवर आणि तिथल्या मुख्यमंत्र्यावर मी स्वतः दाखल केलेले आहे. विनोद कवडुजी खोब्रागडे एकमेव असा भारतातला नागरिक आहे की मी स्वतः त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला, कारण हा विसंगत कायदा आहे. तुम्ही त्या महाबोधी महाविहाराचे विद्रुपीकरण करताय. तथागत भगवान बुद्धाचे 5 शिष्य असताना तुम्ही त्याला 5 पांडव म्हणत आहे. तिथे पिंडदान करणे चालू आहे. हा कुठला न्याय आहे? आणि हे विसंगत कायद्यामध्ये असताना आमचे सरकार तिथं झोपले आहे का? केंद्र सरकार का नाही त्याचा हस्तक्षेप करत? सुप्रीम कोर्ट का नाही त्याच्यामध्ये सुमोटो ॲक्शन घेत आहे? म्हणजे एवढे आंदोलन मोर्चे आम्हाला करावं लागत आहेत. आणि हे सर्व सांगण्यासाठी मी या आज नागपूरला ज्या रेशीम जे बेजिंग बाग आहे त्यामध्ये हे मार्गदर्शन करणार आहे, कायदा घेऊन जाणार आहे आणि कायद्याच्या पुस्तकानुसार कुठलाही रक्ताचे एक थेंब न सांडवता सुद्धा आपण न्याय मिळवू शकतो आणि या सरकारवर.